मित्रांनो नमस्कार. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलणार आहेत, कारण खूप मोठा फ्रॉड झाला आहे आणि हा फ्रॉड तुमच्यासोबतही होऊ शकतो भविष्यामध्ये. तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि याच्यामध्ये काय झाले समजून घ्या आणि इतरांनासुद्धा शेअर करा, कारण ही माहिती खूप उपयुक्त आहे. तर ॲक्च्युली 5-6 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. 5-6 वर्षापूर्वी हप्त्याने काही लोक म्हणजे जमीन घेतात आणि जमीन म्हणजे गुंठे घेतात आणि 11 गुंठ्याचाच फ्रॉड झालेला आहे. तर असं होतं का काही लोकांनी मिळून जमीन घेतली आणि 11 गुंठ्याचं खरेदी खत होतं म्हणून त्याला सगळ्यांनी मिळून खरेदी खतसुद्धा करून घेतलं आणि हे सगळं व्यवस्थित चाललं होतं. काही लोकांनी घरं पण बांधली आणि त्याची नोंद पण केली ग्रामपंचायत मध्ये आणि म्हणजे नोंद पण आहे, घर पण आहे, खरेदी खत पण आहे. पण आता मालक काय म्हणतो, मालक म्हणतो ही जमीन तुमची नाही आहे, तुमचं खरेदी खत कॅन्सल झाले. तर असंसुद्धा असतं का? तुम्हीच विचार करा. एकदा जर आपण खरेदी खत केलं तर ते कॅन्सल होतं का? आणि आपण याच्या आधी चौकशी केली नाही असं पण होतं. तर माणसाला किती मोठा धोका भेटला आहे तुम्ही इथे विचार करू शकता. आणि पहिलं पहिलं का नाही सांगितलं, म्हणजे आत्ता का सांगितलं? जसजसे जमिनीचे भाव वाढायला लागले आणि काही स्वतःचा स्वार्थ किंवा स्वतःचा स्वार्थच तुम्ही म्हणू शकता, कारण इथं फ्रॉड झाला आहे. तर जिथं तुम्ही जमीन घेतली आहे तिथं आत्ता ती जमीन तुमची नाही आहे असं तुम्हाला म्हणण्यात येते आणि एकदा खरेदी खत झालं आहे आणि तरी ती जमीन तुमची नाही आहे, म्हणजे पहा कसं आहे. तर मालकाने आता डायरेक्ट सांगितले का तुम्ही अमुक अमुक पैसे भरा, पुन्हा खरेदी करा. तर तो अजून पैशाची मागणी करतो आहे आणि म्हणजे तो हाकलून लावत नाही, पण अजून पैसे पाहिजे. आणि सध्या तुम्ही विचार करा, 50,000 जरी एक गुंठ्यामागे मागितले मालकाने आणि 50,000 गुणिले 11 करा तुम्ही किती होतात. तर एकदा खरेदी खत झालं तर कॅन्सल होतं का, हाच माझा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. आणि आता मग ती कोर्टाची मदत घ्यावा, म्हणजे पोलीस केस आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे येणार आहेत. कारण मालक कसे असतात, दादागिरी करतात, लोकल असतात. आपण आवाज, गरीब माणसं आवाज उठवणार का? आपल्याकडे एवढा पैसा आहे का वकिलाला, पोलीसला? आणि पुन्हा कोर्ट, तर ह्याही गोष्टी येतात. तर माझं असं म्हणणं आहे का तुमच्यासोबत आता हा फ्रॉड झाला आहे, हा एकतर केस करून हा फ्रॉड सॉल्व करावा लागणार आहे. कारण 50-50 हजार गुंठ्यामागं कसे काय द्यायचे? कारण खरेदी केलेली पूर्ण रक्कम गेलेली आहे, खरेदी पण झाले, तरी मालक म्हणतोय तुम्हाला पैसे द्यावे लागतील. तर आणि एखाद्याने जर पैसे नाही दिले तर डायरेक्ट त्याला तिथून काढण्यात येईल का? म्हणजे ह्या गोष्टी खूप खूप प्रमाणात वाईट आहेत. आणि हा पैसा उकळण्याचाच एक डाव आहे का, म्हणजे हे समजत नाही. आणि आता कोर्ट कचेरी पुन्हा पुन्हा, तर असं झाले. तर तुम्हाला याविषयी काय वाटतं नक्की सांगा. आणि दुसरा भाग असा आहे, तर दुसऱ्या भागाचं असं महत्त्व आहे याच्यामध्ये, जेव्हा तुम्ही एकतर एक गुंठ्याची खरेदी होत नाही, तुम्हाला सांगते मी, त्याच्यासाठी 11 गुंठे लागतात आणि पूर्ण हे 11 गुंठे कॅन्सल झालेत, तर 11 गुंठ्याची खरेदारी कॅन्सल होते का, हाच मेन प्रश्न आहे आपला. तर 11 गुंठ्याची कॅन्सल झाली आणि आता पुन्हा त्याची खरेदारी करण्यासाठी मालक पैसे मागतो, म्हणजे एक जमीन किती वेळा खरेदी करायची हा एक प्रश्न आहे. आणि दुसरं असं आहे, आज आमच्यासोबत झाले उद्या तुमच्यासोबत होईल, तर तुमचे कागदपत्र नीट तपासा आणि हे कुठं चुकतं हे शोधा. म्हणजे असं म्हणतात का जर आपण वकिलाकडे गेलो वगैरे तर वकीलसुद्धा याच्यामध्ये काहीच करू शकत नाही, वकील त्यालाही पैसे पाहिजे केस लढायला. तर याच्यामध्ये असं आहे, तुम्हाला सांगते का जेव्हा तुम्ही जमिनी खरेदी कराल, म्हणजे 11 गुंठ्यामध्ये जेव्हा तुम्ही एकत्रित जमिनी खरेदी केलेली असेल एकत्रित, तर त्या ज्या दिवशी तुमची खरेदी झाली आणि खरेदी झाली काही महिने लोटले, तर त्या गोष्टीचा तुमच्याकडे सातबारा पाहिजे. म्हणजे इकडून तुम्ही खरेदी केली आणि नंतर तुम्ही गप्प बसलेत, तर असं गप्प बसू नका, खरंच तुमची जमीन धोक्यात येते असं तरी मला वाटायला लागले. तर तुम्ही नक्की सातबारा करून घ्या त्या जागेचा, कारण आजकाल भरोशाची दुनिया राहिलीच नाही आहे. तर ज्या दिवशी तुमची खरेदी झाली आहे तर तुम्ही तलाठी कार्यालयाकडे अर्ज देऊन त्याचा सातबारा करायचा असतो. आणि मेन म्हणजे ह्या लोकांनी हेच केलं नाही आहे आणि सगळी जमीन कॅन्सल झाली. तर आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ कळालेलं असेल आणि आमच्याही बाबतीत भविष्यात कधी होतं आहे, होईल म्हणजे मला माहीत नाही आहे, पण खूप दुःखद आहे हे.